Ajit Pawar गटानं इथे बॅनरबाजी केलेली आहे. Amol Mitkari वरळीचे संभाव्य उमेदवार असा उल्लेख बॅनरवर करण्यात आलाय. या बॅनरबाजीतून कार्यकर्त्यांनी वरळीच्या जागेवर अप्रत्यक्ष दावाच केल्याची चर्चा सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय, हा आहे बॅनर वरळीत लागलेला अजित पवार पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा हा बॅनर आहे. Amol Mitkari यांचा चेहरा आहे बॅनरवर आणि संभाव्य उमेदवार अशी त्यांची या बॅनरवर ओळख देण्यात आलेली आहे. एकंदरीतच वरळीत आणखी एक पक्ष दावा करताना दिसतोय. आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतल्या वरळी विधानसभा मतदारसंघावर सर्वांचंच लक्ष आहे. या ठिकाणी ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे हे आमदार आहेत आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष या मतदारसंघावर दावा ठोकत असल्याचं पाहायला मिळते आहे. मनसेच्या वतीनं संदीप देशपांडे ज्या वरळी मतदारसंघात इच्छुक आहेत त्याच वरळी मतदारसंघात आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे Amol Mitkari यांचे सुद्धा आता या ठिकाणी बॅनर लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. Amol Mitkari हे सुद्धा याच मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी शक्यता कार्यकर्त्यांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे आणि त्याच अनुषंगाने मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नागेश मडवी यांनी Amol Mitkari यांचा बॅनर लावलेला आहे. प्रखर वक्तृत्व, शासनावर पकड अशी ओळख असलेले जे Amol Mitkari आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा अशा प्रकारचे बॅनर हे कार्यकर्ते लावत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता महायुतीकडनं अजित पवार गटाचे सुद्धा दावे करण्यात येणार का वरळी मतदारसंघावर हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज चिपकर, मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.